नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत पाकिस्तानमधील तणावामुळे स्थगित करण्यात आलेली I P L दोन हजार पंचवीस ही स्पर्धा सतरा मेपासून पुन्हा एकदा खेळवली जाणार आहे. बीसीसीआयने I P एलचं नवं वेळापत्रक जाहीर केलं. यात उर्वरित सतरा सामने कुठे आणि कधी होणार हे स्पष्ट करण्यात आले आहे. सहा ठिकाणी सतरा सामने खेळवले जाणार आहेत. अंतिम सामना तीन जून रोजी खेळवला जाईल. सुधारित वेळापत्रकात दोन डबल हेडर सामने समाविष्ट असून ते दोन सामने रविवारी खेळवले जाणार आहे. तर आज आपण नवीन वेळापत्रकानुसार मुंबई इंडियन्सचे उरलेले दोन सामने कोणाविरुद्ध आणि कधी खेळवले जाणार हेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मुंबई इंडियन्सचे बारा लीग स्टेज सामने खेळण्यात आले असून आता केवळ दोन सामने शिल्लक आहेत. I P L दोन हजार पंचवीसच्या जुन्या वेळापत्रकानुसार मुंबईचा संघ अकरा मे रोजी धर्मशाला स्टेडियमवर पंजाब किंग्स विरुद्ध सामना खेळणार होता, तर शेवटचा लीग सामना वानखेडे स्टेडियमवर पंधरा मे रोजी दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध खेळणार होता. मात्र आता I P L स्थगित केल्यावर नवीन वेळापत्रक समोर आलं आहे. नव्या वेळापत्रकानुसार मुंबई इंडियन्स बुधवार एकवीस मे रोजी वानखेडे स्टेडियमवर दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध सामना खेळेल, तर सोमवार सव्वीस मे रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध पंजाब किंग्स यांच्यात जयपूरच्या स्टेडियमवर सामना होईल. मुंबईचे दोनही सामने संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होतील. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.